नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज तुमचं स्वागत करतोय candle craft indiaच्या एका नवीन एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला टॉपिक आहे फिबोनाची. का? कारण आपण खूप वेळा ऐकलं असेल की कुठच्याही प्रकारचा ट्रेडर असेल, म्हणजेच बिगिनर असेल, मीडिएटरी लेवल असेल किंवा एक्सपर्ट लेवल असेल, तर तो ह्या टूलचा वापर करून प्रॉफिट जनरेट करतो. तर हा ट्रेडर लोकांमध्ये एवढा फेमस का टूल आहे, त्याच्यामधला जो गोल्डन रेशो आहे तो एवढा फेमस का आहे आणि त्याच्यातून कशा पद्धतीने ते प्रॉफिट गेन करतात, हे का कशा पद्धतीने केलं जातं, तर ते आज आपण समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फिबोनाची म्हणजे काय, ते कशा पद्धतीने वर्क होतं, ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फिबोनाचीमध्ये मुख्यतः हे दोन प्रकार असतात. एक असतो फिबोनाची रिट्रेसमेंट आणि दुसरा असतो फिबोनाची एक्सटेन्शन. तर फिबोनाची रिट्रेसमेंट असो किंवा एक्सटेन्शन असो, ह्या दोघांचा वापर करून आपण कशा पद्धतीने ते ट्रेंड्स करायचे ते आज आपण शिकणार आहोत. आत्ता बघूया फिबोनाची रिट्रेसमेंट म्हणजे काय, फिबोनाची रिट्रेसमेंट कशा पद्धतीने वापरलं जातं, जेव्हा ट्रेंड होतो, सुरू होतो किंवा संपतो, त्याच्यानंतर ते अप्लाय कसं करायचं, तिथून मार्केट कशा पद्धतीने वर जाऊ शकतो, त्याचा कन्फर्मेशन कशा पद्धतीने वापरायचा, त्याच्यामध्ये असलेला जो गोल्डन रेशो आहे तो कसा अप्लाय करायचा, ह्या सर्व गोष्टी आता आपण बघूया. तर फिबोनाची रिट्रेसमेंटसाठी आपण एक बघा, पहिली प्रायमरी गोष्ट काय असते बघण्याची, तर ट्रेंड कुठे आहे. तर आता स-, इथे आपण बघतोय हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. तर आपण त्या चार्टमध्ये बघतोय की इथून मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये चाललंय. तर डाऊन, डाऊन ट्रेंडमध्ये चालू असताना ते कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं ते आता बघूया, की ज्याचा वापर करून आपण प्रॉफिटसाठी यूज करू शकतो. आता हे फिबोनाची रिट्रेसमेंटचं टूल आहे. तर आपण बघूया अप्लाय कसं करायचं. तर इथे आपल्याला दिसतंय काय की हा इथे आपला त्याचा टॉप आहे, हा टॉप मार्क केला. आता आपण मार्क करूया ह्याचा लो. तर हा आला लो मार्केटचा. ओके, तर हा जो लो आहे, आता आपण हे मार्क करून घेतल्यानंतर आपल्याला ह्या लेवल्स भेटत आहेत. तर त्या लेवल्समध्ये आपण सगळ्या तुम्हाला लेवल्स शो करूया आपण. एक सेकंड. हा, तर आपण ह्या सर्व लेवल्स ह्या शो केल्या आहेत की ज्याच्यामध्ये आपल्या रिट्रेसमेंटमध्ये कशा पद्धतीमध्ये व्हॅल्यूज, त्यांचे रेशोज हे दिलेले असतात. ते आता तुम्हाला दाखवतो कोणते कोणते रेशोज असतात, कशा पद्धतीने ते ऍक्ट होतात. आता इथे बघा, ह्या विंडोमध्ये आपल्याला दिसतंय हा झिरो पॉइंट आहे, हा झिरो पॉइंट आहे, त्याच जोडीला zero, zero point two, zero point three, zero point five अशा पद्धतीने त्या लेवल्स मार्क केलेल्या असतात. पण त्यामध्ये आपल्याला जो गोल्डन रेशो आपण जो म्हणतोय तो काय असतो, तो कुठच्या पॉइंट्सला म्हटला जातो ते बघूया.
तर ह्या ह्याच्यामध्ये गोल्डन रेशोसाठी फक्त तीन मेजर लाईन्स असतात. एक असतो zero point three, zero point five आणि झिरो पॉईंट सिक्स. बाकीचे आपण डिसेबल करूया. झिरो पॉईंट टू डिसेबल केली, झिरो पॉईंट सेव्हनची डिसेबल केली, वन पॉईंट सिक्स केली, थ्री पॉईंट सिक्स केली, फोर पॉईंट टू होती ती केलेली, टू पॉईंट सिक्स केलेली. आता फक्त आपल्याकडे शिल्लक काय आहे? झिरोची लाईन, त्याच्यानंतर थ्री झिरो पॉईंट थ्रीची लाईन, झिरो पॉईंट सिक्सची लाईन, झिरो पॉईंट फाईव्हची लाईन आणि वनची लाईन. ओके, तर आता बघूया की कशा पद्धतीमध्ये ते अप्लाय होणार आहे आपल्याकडे. आता हा आपण जो टॉप मार्क केलेला आहे तर तो टॉप मार्क आणि हा बॉटम मार्क. आता इथे आपल्याला कन्फर्मेशन म्हणजे काय बघायचं असतं, तर त्या लेवल पर्यंत कॅन्डल आली आणि त्याच कॅन्डल नंतर जर दुसऱ्या कॅन्डल त्याचा हाय ब्रेक करून क्लोजिंग दिली की तो एक आपल्यासाठी एक कन्फर्मेशन होतो. जसं की इथे बघा, इथे एक ही कॅन्डल बनली जो आपली लो आहे, ज्या ज्यावेळी त्या कॅन्डलचा हाय ब्रेक करून कॅन्डलने क्लोज केलं, ही बघा ही एक मोठी कॅन्डल बनलेली आहे आणि तो क्लोज दिलाय, त्या टायमिंगला आपण बाय ट्रेड घेऊ शकतो. म्हणजे इथे एंट्री हा आपण तुम्हाला ऍज पर तुमचा रिस्क रिवॉर्ड तुम्ही स्टॉप लॉस पुट करू शकता. आणि टार्गेटसाठी आपण तीन लेवल, मेजरली दोन लेवल्स बघणार आहोत. जर आपण बायसाठी खालून वर जाणाऱ्या मार्केटसाठी बघत असू तर पहिली लेवल आपण झिरो पॉईंट थ्री साठी बघू, दुसरी लेवल झिरो पॉईंट फाईव्ह साठी बघू. ओके, तर हीच सेम अप्लाय आता आपण इथं बघितलेलं आहे कशा पद्धतीने वर्क झालं. आता तुम्हाला वाटत असेल की मी हा टॉप पकडला किंवा हा बॉटम पकडला, आपण दुसरीकडे बघूया. तर हा हा आपल्यासाठी सगळ्यात रिसेंटली एक टॉप आणि बॉटम दिसतोय, सेम अप्लाय करून बघूया. हा इथे आपण हा टॉप पकडला, हा बॉटम पकडला, तरीही देखील तो थ्री पॉईंट फाईव्ह पर्यंत गेलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की हा उलटा कसा दिसतोय, तर सेम हा टॉप आहे, इकडचा आपण बॉटम पकडू. एक सेकंड परत ड्रॉ करूया. हा इकडे टॉप बॉटम पकडला, हा इथे टॉप पकडला, त्याच्यानंतर ह्या कॅन्डलने इथे क्लोजिंग दिलं, तो परत खाली आला. म्हणजे तुम्हाला इथे आयडेंटिफाय होतं की ट्रेंड रिव्हर्सल कशा पद्धतीने तुम्हाला दिसतोय. हा कुठेही तुम्ही अप्लाय केला केला तरी तो तुम्हाला सेमच उत्तर देणार आहे. जसं की इथे बघू शकता की हा टॉप पकडला, हा बॉटम पकडला, सिमिलर इथे ह्याने क्लोजिंग दिलं, तुम्हाला बरोबर ॲक्युरसी बघा की ह्या झिरो पॉईंट फाईव्ह पर्यंत हा गेलाय आणि बरोबर त्या पॉइंटवर त्याने रिव्हर्सल घेतलं नाही परत. तर अशा पद्धतीने फिबोनाची रिट्रेसमेंट हे वर्क होतं.
आता आपण बघितलेला फिबोनाची फिबोनाची रिट्रेसमेंट हा टूल कशा पद्धतीने वापरला जातो, कसे टार्गेट्स बघितले जातात. तर त्याच पद्धतीने त्याचा एक दुसरा प्रकार असतो, त्याला म्हणतात फिबोनाची एक्सटेन्शन. तर फिबोनाची एक्सटेन्शनचा वापर करून आपण हे बघू शकतो की एका लेवलनंतर मार्केट कशा पद्धतीने वरती जातं. म्हणजे जसं की आपण फिबोनाची रिट्रेसमेंट वगैरे बघितलेलं की एका रेंजमध्ये कशा पद्धतीने आपण ट्रेड करतो, तर ती रेंज तुटली तर आपल्याला फ्युचर प्राइस कुठपर्यंत वर जाऊ शकते, तर हे सांगण्याचं काम फिबोनाची एक्सटेन्शन करतं. तर ते आता आपण स्क्रीनवरती बघूया की ते कशा पद्धतीने अप्लाय केलं जातं. तर फिबोनाची एक्सटेन्शन ह्याच्यासाठी आपल्याला तीन पॉईंट ग्रॅब करावे लागतात. तर तो कसा ग्रॅब करायचा? सिम्पल. एक आता हा एक ट्रेंड आहे, हा इकडनं डाऊनवर्ड ट्रेंड आलाय, आपण तो ड्रॉ करूया की हा एक ट्रेंड आपल्याला इथपर्यंत भेटलाय. मग आता एक्सटेन्शन टूल कसं यूज करायचं? तर एक पॉईंट इथे दाबला म्हणजे त्याचा आपण बॉटम सिलेक्ट केला, दुसरा आपण टॉप सिलेक्ट केला आणि आपल्याला आता परत बॉटमपर्यंत आणायचं आहे. हे सिलेक्ट करून झालं की आपल्याला एक्सटेन्शनच्या लेवल्स भेटतात. म्हणजे काय, तर हा एक्सटेन्शन हा झिरो पॉईंट ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या सेम तुम्हाला रिट्रेसमेंट सारख्या दिसतात, फक्त एक्सटेन्शनमध्ये काय ॲड होतं, ह्या वरच्या levels one point six, two point six, three point six ह्या ज्या लेवल्स आहेत त्या आपल्याला ह्याच्यामध्ये एक्सप्लेन होतात. जसं की आता आपण प्रिव्हियस मार्केटमध्ये बघूया, हा झाला आपण अप्लाय कसा करायचा तो बघितलेला. आता प्रिव्हियस मार्केटमध्ये कसं आहे की हा एक आपल्याकडे ट्रेंड आहे, हा इथे टॉप होता त्याचा, हा बॉटम आहे. आता फ्युचरमध्ये व्हॅल्यू कुठे ब्रेकआउट झाले तर कुठच्या बाजूला जाऊ शकते, तर ते आपण मार्क करूया. हा आपण एक टॉप मार्क केला, हा त्याचा बॉटम मार्क केला, आता आपण त्याला सेट करूया. आता बघू शकता तुम्ही की जेव्हा हा ब्रेक झाला ह्याचा बॉटम, त्या टायमिंगला मार्केटने एक स्मूथ आपल्याला हे दिलं नाही, एंट्री दिलं नाही आणि तिथून आपल्याला त्याचे लेवल्सही भेटलेले आहेत. सिमिलरली आता आपण दुसरीकडे एका ह्याच्यावरती बघूया. आता इथे बघू शकता हा एक बॉटम क्रिएट झालाय, हा इथे एक टॉप क्रिएट झालाय. आता आपण तो एक्सटेन्शनमध्ये कशा पद्धतीने वापरला गेला ते बघूया. बघा मस्तपैकी इकडनं त्याने एक रिट्रेसमेंटसाठी दिलं, इथून मार्केट खाली आलं, पॉईंट फायची वे घेतलं, त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट भेटला, इथं ब्रेकआउट भेटला, त्याच्यानंतर ज्या कॅन्डलने त्याच्या वरचं एक एंट्री पॉईंट दिलं, तुम्ही इथे एंट्री घेतलात, ही इथे तुमची एंट्री झाली, तुम्हाला लगेचच वन पॉईंट सिक्सचं टार्गेटही अचीव झालंय. सो फिबोनाची एक्सटेन्शन हा अशा पद्धतीमध्ये आपण यूज करतो.
तर मित्रांनो, आपण बघितलेलं फिबोनाची रिट्रेसमेंट कसा वापरायचा, फिबोनाची एक्सटेन्शन कसं वापरायचं, त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीने आपण प्रॉफिट जनरेट करू शकतो, ह्या सर्व गोष्टी आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.